नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर बाजारभाव याबद्दल सरकारचं धोरण जाणून घेणार आहोत. तुरीचा भाव वाढीसाठी शेतकरी माल मागं ठेवून भाव वाढीसाठी खूप प्रयत्न करत आहेत, तर सरकार तुरीचे भाव पाडण्यासाठी किंवा स्थिर करण्यासाठी कोणत्याही थराला जायला तयार आहेत. व्यापारी मात्र या ठिकाणी सावध पावलं टाकत आहेत. सरकारने व्यापारी आणि उद्योगांचे कान पिळले की खाली बाजार काहीसा कमी होतो, पण पुन्हा वाढतो. त्याचे कारणही तसंच आहे. तूर आता देशभरात 9,000 ते 10,000च्या दरम्यान आहे. पण बहुतांशी शेतकऱ्यांना प्रश्न पडला की या सगळ्या भानगडीत तुरीचा बाजारभाव पुढच्या महिना 2 महिन्यात कसा राहू शकतो? तर तुरीचा बाजारभाव सध्याच्या पातळीवरून तुरीचा भाव कमी होण्याची शक्यता खूपच कमी आहे. फेब्रुवारी देशातील बहुतांश बाजारभावात तुरीचा भाव 9,500 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान होता. पण सरकारने व्यापारी आणि उद्योगांना इशारा दिला. 2 आठवड्यांपूर्वी सरकारने व्यापारी आणि उद्योगांची बैठक घेतली. या बैठकीत सांगितले की तुरीचे भाव जास्त वाढायला नको. कुणी तुरीचे भाव मुद्दामून वाढवत असतील तर त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. तुरीचे भाव 9,000च्या पुढे जाऊ द्यायचे नाही आणि तूर डाळीचा भाव 150 रुपयांपेक्षा जास्त होणार नाही, हे सरकारचे उद्दिष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.